नमस्कार, मी Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मटकीची उसळ, पण आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण बटाटा ॲड करून ही उसळ छानशी बनवणार आहोत. चला तर ती कशी बनवायची आहे ते आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक कढई ठेवलेली. तर कढई गरम झाल्यानंतर त्याच्यात तेल ओतायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यात बारीक कट केलेला एक कांदा आहे तो आपण त्याच्यामध्ये छानसा असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतून झाल्यानंतर आपण बारीक कट केलेला एक टोमॅटो आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि तो पण तेलात छानसा आपण परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो आपण व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत तेलात छानसे परतायचे आहेत. तर कांदा आणि टोमॅटो छानसं परतून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर मी हळद टाकलेली आहे अर्धा चमचा याच्यामध्ये. त्यानंतर धणे पावडर टाकायची आहे. त्यानंतर लाल तिखट मी वापरलेले याच्यात 2 चमचे, तर तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता. तर हे व्यवस्थित आता असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी ॲड करत आहोत. तर मी 1 बाउल पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि हा मसाला आपण जो टाकलेला आहे तो व्यवस्थित थोडासा छानसा पाण्यात शिजवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर त्यानंतर मी याच्यामध्ये मोड आलेली मटकी आहे, हिरवा वाटाणा आहे आणि बटाटा मी घेतलेला आहे. तर हे सर्व आपण या मसाल्यामध्ये आता ॲड करायचं आहे. तर हे व्यवस्थित आपण टाकून हे छानसं आता मिक्स करून घेऊया. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की याच्यामध्ये आता हे शिजण्यासाठी आपण याच्यात पाणी टाकायचं आहे. तर याच्यामध्ये पाणी ॲड करून झाले की आपण याच्यात भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून अर्धा बाउल कूट आपण याच्यामध्ये वापरायचा आहे, तो टाकायचा आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया.
त्यानंतर आपल्याला एक 5 ते 6 मिनिटाला छानसं शिजवून घेऊया. आणि 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी ही उसळ तयार झालेली आहे, जी आपण मोड आलेली मटकीची बनवली आहे. त्याच्यामध्ये आपण बटाटा ॲड केलेला आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, खूपच छान अशी रेसिपी आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.